श्री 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 राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. प्रदीपचंद्रलेखी व विष्णुवर्धन वंदिता शासन शिवभद्रा मुद्राय राज्यते हे. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, साष्टांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो तो त्या सूर्याची शान. मराठी म्हणजे धगधगतो स्वाभिमान, काळीज म्हणजे जलशंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघरात त्याचं पहिलं स्थान. जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, देवीचं वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याची निर्मिती झाली त्या म्हणजे जिजाऊ साहेब. लॉर्ड पॉवर मॅटर म्हणतो, शिवाजी महाराज जर इंग्लंडमध्ये जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय परिग्रहावरही राज्य केले असते. नेताजी विश्वासचंद्र बोस म्हणतात, हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचे असले तर एकच पर्याय आहे, शिवाजी महाराजांसारखे लढा. स्वामी विवेकानंद म्हणतात, शिवाजी महाराज हे नाव नाही, आजच्या तरुण पिढीसाठी आदर्श आहे, जे हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी गरजेचं आहे. इंग्रज गव्हर्नर म्हणतात, शिवाजी महाराज जर अजून दहा वर्षे जगले असते तर आम्हाला हिंदुस्थानचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. आशिया खंडातील सर्वात मोठा साम्राज्याचा बादशाह औरंगजेब म्हणतोय, काबूल पासून गंधार पर्यंत माझ्या तैमूर खानदानाने मुघल सत्ता निर्माण केली. मोठ्या मोठ्या सरदारांना माझ्या तैमूर खानदानाने पाणी पाजलं, पण पण या महाराष्ट्राला माझ्या शिवाजी महाराजांनी रोखलं, शिवाजी महाराजांनी रोखलं. मी माझी सर्व शक्ती शिवाजी महाराजांचा पराभव करायला खर्च केली, पण पण शिवाजी काय शिवाजी महाराज काय माझ्या हाती आले नाही. हे अल्लाह, दुश्मन दिया फिर कौन दिया, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, खुद मेरे जैसा दिलदार दुश्मन तेरे आबा सहारा है, तेरे आबा सहारा है. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नमाज पाठताना उद्गारलेले शब्द मामा शाहिस्ते खान म्हणतोय, उस दिन शिवा घोसला ने मेरी उंगली ही नहीं काटी तो मेरी ताकत और घमंड को चूर चूर कर दिया. मैं नींद में ही शिवा घोसला को मिलना नहीं चाहता. अरे भवानी माते ले, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. शिवाजी महाराजांचा परक्यांना एवढा मोठा विश्वास होता का? तर मा जिजाऊंचे संस्कार आणि शिक्षण. आजच्या प्रत्येक माता पित्यांना वाटते आमच्याही घरात शिवबा जन्माला यावा, आमच्याही घरात जिजाऊ जन्माला याव्यात, पण पण कसे घडतील शिवबा, कसे घडतील?
जिजाऊ आमच्या घरात म्हाळसा राणी नाही, आमच्या घरात आहे ना मम्मी, मॉम, डॅडी. कसे होतील संस्कार? अरे आताच्या महिला मुलाजवळ न बसता टीव्ही समोर बसतीये, मालिका बघतीये आणि याचाच अनुकरण करतीये. अरे पूर्वीच्या महिला वाचक होत्या, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. आजचे आजोबा, आई वडील, काका काकू, लहान मोठे भावंड एकत्र जेवायला बसायची, चर्चा घडायची. पण आज विभक्त कुटुंब पद्धतीचा स्वीकार केला. आमच्याच म्हाताऱ्या आई वडिलांचे बोलणे आम्हाला कमीपणाचे वाटू लागले. का? तर आम्ही सुशिक्षित झालो. शिक्षणाच्या नावाखाली आम्ही आमच्याच आई वडिलांचा अपमान करायला लागलो. आम्हाला जिजाऊ हवी, पण त्यांच्यावर संस्कार करणारे वृद्धच नकोय. आज सगळीकडे एकच चर्चा रंगते, मुली पर धर्म्यांसोबत पळून जाता. का का का? तर त्यांच्यावर संस्कार करणारे वृद्धच घराबाहेर पडले, नाहीतर आम्ही तरी घराबाहेर पडलो. का? काय एवढा मोठा त्याग तोही आईबापांचा. त्या आईबापांनी मुलाला शिकवलं, मग नोकरी लागली, मग छोकरी मिळाली, मग तो मुलगा कधी तिच्या प्रेमात पडला, या म्हाताऱ्या आई वडिलाला विसरला. हेच त्या वृद्धांना कळले नाही. म्हातारपण जवळ आले, काठीचा आधार घ्यावा लागला आणि त्याच वेळी आणि त्याच वेळी सुनेने वृद्धाश्रमाच्या दारात नेऊन उभा केलं. का? तर म्हातारा आणि म्हातारी सगळीकडे पसारा बांधता. मित्रो, मी महाराष्ट्र फिर महाराष्ट्रभर फिरते तेव्हा माझ्या लक्षात येते वृद्धाश्रमांची संख्या इतकी का? तर खेड्यातल्या मुलाला बापा शहरात घर घ्यायला लावता. शहरात घर घेतलं, भूमिहीन झाला, तरीही तो बाप म्हणतोय माझे मुलं खुश, माझे नातवंड खुश. अशा म्हणणाऱ्या बापाला जेव्हा तो मुलगा वृद्धाश्रमाच्या दारात नेऊन उभा करतो, विचारा त्या वृद्धांना, तुमच्या मुली काय करतात, तुमचे मुलं काय करतात? उत्तर मिळेल, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा मास्तर आहे. कोणीतरी म्हणतील माझा मुलगा प्रदेशात राहतो. विचारा त्या वृद्धांना, तुमच्या मुली काय करतात? डोळ्यात पाणी आणून उत्तर मिळेल, प्रेम विवाह करून दूर कुठेतरी राहते, जिवंत आहे की नाही हे सुद्धा माहित नाही. डोळ्यात दिसेल फक्त आणि फक्त पाणी. अरे प्रेम करावं ना, प्रेम करावं. राजा राजा तुम्ही पुढे व्हा, विशाल गडघाटा, जोपर्यंत तोफेचा आवाज खाली पडत नाही तोपर्यंत एकाही गरीबाला पुढे सरकू देणार नाही. हा बाजी राजा राजा लाख मागू द्या, लाखाचा पक्षदार चांगलाच पाहिजे. राजा राजा आधी लागेल कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचं. राजा राजा साठ मावळे द्या, एका रात्रीत किल्ला घेतो म्हणणाऱ्या तानाजी मालुसरे सारखं प्रेम करा, प्रेम करा छत्रपती संभाजी राजांसारखं धर्मावर निस्वार्थी प्रेम. तसंही जमत नसेल तर प्रेम करा जिजाऊ मातेसारखं. आपल्या सरस्वती मातेने देह देव अर्पण.
केला. असं कसं प्रेम केलं असेल बरं त्यांनी? आणि आज आम्ही काय करतो? असो, आज मला इथे वेगळंच बोलायचंय. महाराष्ट्राची पुण्याई होती, महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून शिवाजी महाराजांसारखा राजा येथे जन्माला आला. अवघ अवघ पन्नास वर्षाचं आयुष्य राजांना मिळालं. त्या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये साडे दीडशे किल्ल्यांचं साम्राज्य राजाने उभा केलं. अरे महाराष्ट्राच्या भाळावर अभिमानाने सांगावा, आता असा इतिहास राजांनी लिहून ठेवला. अरे जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. अरे महाराजांचे पाऊल ज्या ज्या दगडकुटांना लागले तो तो दगडकूट एक स्मार्ट व्हायला पाहिजे, परंतु त्याच दगडकुटांवर विचित्र नावे लिहून ठेवतात. हे बघून असं वाटतं हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. आम्ही आमच्या गाडीवर अभिमानाने लिहितो राजे शिवराजे छत्रपती. अरे बघतो काय मुजरा कर, पण तीच गाडी आणि तीच गाडी रात्रीच्या वेळी एखाद्या बिअर बार समोर उभी असेल तर हे बघून असं वाटतं हे कुठेतरी चुकतं, हे कुठेतरी चुकतं. जिजाऊंनी शिवरायांना सांगितले होते, शत्रूच्या स्त्रीकडे बघताना आपली आई बघा, आपली रुक्माई बघा, पण त्याच आई बहिणी आज सुरक्षित नाही. हे बघून असं वाटतं हे कुठेतरी चुकतं, हे कुठेतरी चुकतं. शिवरायांनी आपल्या सेनेला आदेश दिलता, शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही हात लावू नका, परंतु तोच शेतकरी आज आत्महत्या करतोय. हे बघून असं वाटतं हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. असो, आज मला इथे बोलवले या तरुण मित्र मंडळींचे मी आभार मानते. धांदरवाडी येथे मी उपस्थित आहे आणि त्या महिला मंडळाचेही मी आभार मानते आणि एक कविता सादर करून थांबते. गाजविला प्रताप असा, गाजविली जुलुमशाही, गाजविला प्रताप असा, गाजविली जुलुमशाही, धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. संस्कार तुमचा थोर घडविले शिवबाला, संस्कार तुमचा थोर घडविले शिवबाला, रेतेला उद्धारिले तुम्ही, त्या आदर्श माता झाल्या, त्या आदर्श माता झाल्या. संस्कार तुमचा थोर घडविले शिवबाला, संस्कार तुमचा थोर घडविले शिवबाला, रेतेला उतारिले तुम्ही, त्या आदर्श माता झाल्या, त्या आदर्श माता झाल्या. संस्काराला तुमचे संस्कार मात संस्कार तुमचा थोर घडविले शिवबाला, रेतेला उद्धारिले तुम्ही, त्या आदर्श माता झाल्या. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा करते यांना झुकून आमची मान, झुकून आमची मान. बोलणे हे माते नीन तुमच्या पायी, बोलणे हे माते नीन तुमच्या पायी. धन्य तुम्ही जिजाऊ छत्रपती शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. जय जिजाऊ, जय शिवराय.